पोटात दुखासर सकाळपासून धाव धाव धावत, ह्याची खंय जाग नाही. खडे गेलो काय माहित, खंय घुसमाटलो कोणाक ठाक बापूस माझो. बरं हेका कोण ते दोस्त मित्र गावले, तो सुलो गावलो काय त्याच्याकडा चाललो घेऊन. जाताना दोघे मात्र गजाली करीत जात आणि येताना भांडण करीत येत. ह्यांचा काय गणिताच कळणार नाही माका, समजला? हातीकडे हात नाही, पायाकडे पाय नाही. ह्याका अंगार गुरगुरान गेलय, सांगा गेलय काय सांगतलो. हम्म, तुका कळत ना सोरो जीवाक बरो म्हणता. आता खयच्या झाळीत पडलो हा देवाक ठाव. आणि खय झाळीत पडलो म्हणून काय ना हेरशी काय ना हुमले खाती तर माका बापूस नाही जाय, समजला? म्हणान त्याका शोधू गेलोय. ओ रे बापाशी,
काय कोण धाकटीत पडतलो? कोणा घुमले वाचले?
कोण बोललो?
कोण फोडून टाकीन? कोण बोललो?
कोणाचा काय बोलतो ते?
कोणाचा काय बोलतोय?
आज अरे
काय वाटतं का तुका? वाटतं काय तुका?
भारी रे, काय टिकली बिकली लावलेला आज
हा हा त्याच्या त्याच्यावर जाऊ नको, कानपाट फोडून धरून काहीतरी बोलशील आणि कोणा काय सांगशील तर माका सांगो, आमचा काय नाही नको.
नाही. आमचा काय, आमचा काय नाही, तुमचा चालला तसा चालला. मी
बघितलं चल्ला तसा म्हणता सांगणार गेलंय तुका माहित हा? माहित माका सांग, हयले इले आता बडबडा होतय, एका हडे शोधलंय, तेका तडे शोधलंय.
हा
हा माका
आता शोधलंय तर शोधलं, सकाळपासून पोटात दुखासर बाबा मी धावतोय.
होय, माका सांग, रोज रोज एकाच जाग्यार मासो तुझ्या बापाशीन बांधान थैलो काय माझ्या बापाशीन आडावून थैलो?
हा हा तसं अजिबात सांग होता नाही कोणाच्या बापाशी खळ ठेवलो
अगे हा मनात जागो बदललाय.
आमचा काय काय सांगत.
होय आणि हा आणि चढू हा आलं म्हणजे आज नाव खूप दिवसांनी बाहेर सरलंय धंद्या, त्याच्यामुळे झाला काय मनात एका इला त्या देवा खापऱ्याक दिलंय गालाना ठोकून.
आज टिकली बिकली लावलेलं म्हणजे झालंच वाटत नाही. विचारते आपला आज विचारतो. हा ती स्वतः
हो आणि बोलता बोलता गडबडी बारीकसो एक नवस केलं.
काय देवचा काय केलं काय का कसलो?
देवाक मी काय सांगलोय, आज जर माका मासे खूप गावले तर देवा तुका मी स्वतः, हा मी स्वतः कोणतो चुकलेलो माकलेलो हाती गावलो तर मुठीन मुठभर शिंगाचो बकरो दिवचो केलंय देवा.
हा गावले. हा हा तू तू स्वतः हा तसा नाही काय त्या ह्यांच्याकडे गवसांकडे जाऊ काय, नाहीतर त्या ह्यांच्या वायगणकरांकडे जाऊ काय.
म्हणजे का कपडा थापूची तुझ्या
तेलाची बाटली हाडू होई. नाही नाही, तुझ्या अंगात आज तीन दिवस तरी आधी लाव होई.
का
अरे लोकांचो बकरो चोरलो तर मारतले नाही तुका, का शिल्लक घेतले खेळता.
हा काय वाटला
का? अरे एक तर आता लोकांका मासाचो तुकडो गावना आणि येदो मोठो बकरो म्हाकाय कितकी वाढली या.
तुका? काय वाटला वगैरे?
तुझे दिवस रवले तन मन काही याचे.
माका सांग, तुका काय वाटला मी खुळोय खुळोय?
हा कुळ म्हणजे कुळ म्हणजे
हा देवाक मी सांगताना काय सांगलोय?
हा काय
कोणतोय चुकलेलो माकलेलो हाती गावलो तर दे, गावलो तर दिलो, नाही तर नाही दिलो.
म्हणजे या दोन्ही वाटेत मरण असा.
हा तुका काय वाटला?
म्हणजे हडेसून गेलंच तरी मार खावचो लागतो आणि तडेसून गेलं तरी मार खावचो.
मार खावची गरज, मार खावची गरज नाही.
अरे लोकांचो चोरून नेलं तो बकरो तो किती जातो तो.
चोरून काय पाहिजे गावताला तू बिया नको.
हा
माझा टकला तसा हुशारा, त्याच्यामुळे झाला काहीतरी.
हा गाराना दिलंस तिया पण काय हात पडलो.
हा गारा गारा नाही देव पावलो आणि बघ मासो किती गावलो.
हा अरे अरे रे, अरे वा, बरोबर हात मारलं. वाईट राव वाईट राव वाईट राव राव राव. वा येताना काय झाला माहिती तुका माहित नसतले, तुका माहित नसतले या नाही ना तुका काय येत नाही.
काय म्हणजे हो अगं बाई हे कधीचा
संजय गवस तुझ्या नंतर मी जन्माक पण तुझ्यापेक्षा जास्त गाव मी फिरलो.
फिरला असतीस तू, फिरला असतीस पण जन्म दिला कोणी तुका?
या गल्ली हे गजाली हैसर तू दिलं.
हा
हा संजय गवस आमचे दोस्त मित्र संजय गवस त्यांच्यानी सांगला गो रेवत्या काय गावले.
हा काय बरंच काहीतरी मासो एका देऊन दे.
होय आता त्यांका बांगडोला देऊ गई संजय गवसांका.
हा काहीतरी दिया. हा
आणि सिद्धिविनायक मित्र मंडळ समाजला हे सिद्धिविनायक मित्र मंडळ ह्यांच्यानी माका दिलेले असं देव त्यांचाही भरा करू नये, माझा करू नये भरा, तुमचा सगळ्यांचा भरा करू नये. त्यांच्यानी माका एका हातान दिले नी देव त्यांका दोन हातान देऊन दे, देवा त्यांचा भरा करू रे माझ्या बाबा.
तसंच हे बघलं माका येताना कृष्णा घाडी राहणार शिरंगे पुनर्वसन.
हा हा गाडी म्हणजे
कृष्णा घाडी आणि दिलेल्या घाडियांका इसवण धाडून दितलोय, इसवण धाडून दितलो.
हे हा
ऐकलंय मा
त्या दिवस गाडी यांच्यावर वैतागा होत.
मी वैतागा म्हणजे वगीच वैतागणारा माणूस नाही, मी वगीच वैतागणारा माणूस नाही कारणाशिवाय.
गाडी या वगे वैतागच नाही वगी.
तेव्हा आता वैतागाच्या गजाली बाजूक राहा.
होय होय आता हा
माका सांग, इथं आज खूप दिवसांनी मासे गावले, इकू खडे जाशील?
होय खायल्या वाटात जाव, खायल्या वाटात जाव का मग
हा खंय खपतले दिसत माका माहित नाही. मी मासे ऐकून जाणार नाही कधी.
नाही माका वाटलं तुका काय बातमी लागली काय काय म्हणजे खंय कोण पाहुणो सोयरो इलो की काय तो.
बातमी माका काय नाही विचारते कसा असा आवाटात जरी मी नाही गेलोय, आवाटातल्या माणसांका मी वळखतोय बऱ्याचशा.
हा हा चला चला वयल्या वाटात जातोय.
खडे जातलो वयल्या होता ह्या बघ गोंधळ असा न्ही तुका माहित नाही.
होय त्यांच्याकडे गोंधळ असा, वयल्या वाटात गोंधळ असा, त्यांच्याकडे पाहुणो सोयरो इलेलो असा, ते चार मासे घेतले, लांब लांबसून इले हो, एकाटे जातले आणि माझ्याकडून मासे घेतले.
हा भिंतलो हा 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 पण त्या वरच्या वाड्यात जाताना जरा वाटेक सांभाळून.
हा किती किती काय झाला काय?
कित्याक काय झाला?
काटे असत मग
काट्यानू काट्याच्या फुडले काट्या असत त्या वयल्या वाड्यात जाताना वाटेत.
कसे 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 असत?
कसे तुझ्यासारख्या पोर त्या वाड्यात जाऊ लागला, तुझ्यासारख्या टकटकीत. हा हा काय कसा असता सांग, मळक्या मळक्याने ते पोर उभे असत.
हा
नाही थैले काय कांडे, नाही थैले का कांडे, तुझ्यासारख्या पोरग्याक टकटकीत पोरग्याक बघले नाही काय करतले, काय करतले?
कसे काय बघले काय करतले? काय काय?
चुटचुट करून नाही बघलं
हा
काय? तुका काय वाटलं ते देव येऊन आणि टाळये मारतले, भजन करतले?
हो माका वाटला भजन करतले तर
भजन नाही, तू त्यांच्या बघू काय टाळये मारतले तरी नाही बघलस तर काय करतले?
हा तर हा अड्डो इलो झाली सुरुवात झाली.
हे बघ, हे बघ, असे आहोत. आपलीच बोटा आपलीच बोटा आपल्या तोंडात घालतले आणि काय करतले?
हा हा आणि काय
शेती घालतले.
भाई मय
हा तेव्हा शुतशुत करून फुतफुत करून चढू माझा, चढू माझा.
चढूपणाचा चढूपणाचा. अरे त्यांच्यानी चिटचिट करणे तर फुटफुट करणे. मी या चलाक लागलोय, मी चलाक लागलोय, काय सगळे येतो गो उई गो उई गो रेवत्या कसले मासे आणलं, कसले मासे आणलं काय.
हा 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 हात लायतो. हा उई हा हा
मी आता काय करा त्यांका हडेतडेचे चार गजाली सांगलं.
हा तसा तो कोणतो फुलायलोय. हा हा बरोबर बरोबर.
त्यांका माहित आहे धंदो आमचो रोजचो ठरलेलो असा. कसा हा आज ह्याका दोन पैसे जास्त सांगले, त्याका तीन पैसे जास्त सांगले.
हा हा बरोबर.
आमचो काय पैसो कमवचो धंदो हा खयसू नाही काय कसली टोपी घालू गय कोणाक.
हो पोट भरा. बरोबर
हा पोट भरा गया तर हात पाय हलव गय.
बरोबर.
या त्यांका सांगले हडेतडेचे चार गजाली, चार मासे बरे, चार मासे नासके, चार मासे बरे, चार मासे नासके, एका पुडी बांधलं, गजाली त्याच्या हाती दिलं.
हम्म. हा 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 हा
ओ भावाजी तू घेऊन जाया. भावाजी खुश, भावाजी घरात मासे घेऊन गेले.
भावाची खुश. हा
भावाजी घरात मासे घेऊन गेले.
हा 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 हम्म हम्म कडी घालूची ना, कडी करतली माशाची.
घराकडे बायल असली तर बायल, आवस असली तर आवस, बहीण असली तर बहीण, कडी घालतली. अरे करूची ना कडी घालून ह्याका धपकायतली.
तर
अरे कुसक्या मासे नेलं तर काय गप राहतली घरातली.
पण माका सांग चेडू, हैता जर ते रोज रोज हैता जर लवमाट करूक लागलं तर एक दिवस कोणती आऊस नाही तर भय खंयतरी आडगत तुका धरतली आणि मारतली ना.
हा हा नाही मारूची.
कशी ना मारती, कशी मार?
कशी मारतली? आजपर्यंत तिया किती जणांका थूक लायलं
मी कसो कोणच्या हाती वाटा गावणारा माणूस नाही.
आणि मिया काय गावतलय म्हणतो, मिया करतलोय.
मग तू काय करशील, काय करशील?
अंक्या ठेवलेले निगल्याक दिले, निगल्याक ठेवलेले संपल्याक दिले.
हा
चांगल्या केलेल्या सामन्याक दिले.
हो.
तो नसलो तर काय गोटलो असा.
शोभलं, खरा शोभलं तुला.
आमचा का हाय.
पण माका सांग, पेजेचं काय केलं?
हा. पेजेचा काय केलं?
हो.
मडक्यात करून ठेवलं. येणार जा आणि काय.
खरं रे?
होय होय, लवकर जा आणि बेगीन बेगीन जा आणि बेगीन बेगीन ये.
हा. तू सुद्धा बेगीन जा आणि बेगीन ये, माका शोधून ठेवणार नको.
या काय काय असा गेलाय आणि असा येईलय.
चल.
होय होय, येतोय मी. हा. बेगीन घरात जा.